या साहित्याचा आनंद घेण्यासाठी ओसंडून वाहत आहे याचा मला आनंद आहे. जाता जाता नादो महानोर सरांच्या कवितेतील दोन ओळी आपणास सांगतो आणि थांबतो. या नभाने या भुईला दान द्यावे आणि या मातीतून चैतन्य गावे, कोणती पुण्य अशी येती फळाला, जोंधळेला चांदणे लगडून जावे. परत एकदा सर्व साहित्य रसिकांचे मनापासून स्वागत करतो आणि आपण या ठिकाणी या साहित्याचा, या जागराचा, या मेळ्याचा आनंद घ्यावा अशी विनंती करतो. धन्यवाद.
एका अनौपचारिक वातावरणामध्ये आणि सगळीकडून शेताशिवाराचा सगळा जो माहोल आहे त्या माहोलमध्ये हे संमेलन होते. बंदिस्त अशा सभागृहामध्ये अनेक कार्यक्रम होत राहतात, परंतु एवढ्या सगळ्या झाडांच्या सानिध्यात, निसर्गाच्या सानिध्यात, मातीच्या जवळ, मातीच्या सानिध्यात अशा प्रकारचं हे संमेलन होऊ घातलेलं आहे. आणि दिवसभर या ठिकाणी ज्या काही चर्चा चालणार आहेत तर त्या सगळ्या चर्चा, दिवसभर या ठिकाणी जो विचार व्यक्त होणार आहे तो विचार, प्रत्येकाची अभिव्यक्ती, ह्या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर संमेलन हे खरोखरच अशा वातावरणात होणं ही किती अर्थपूर्ण गोष्ट आहे याची आपल्याला खरोखरच खात्री पटते. ज्या ज्येष्ठ कवी नादो महानोर यांचं नाव आपण या नगरीला दिलेलं आहे त्या महानोरांनी आयुष्यभर शेत शिवाराची कविता लिहिली. या नभाने या भुईला दान द्यावे आणि या मातीतून चैतन्य गावे, कोणती पुण्य अशी येती फळाला, जोंधळ्याला चांदणे लखडून जावे, यासारखी कविता असेल किंवा मग त्यांच्या रानातल्या कविता असतील, पावसाळी कविता असतील, पानझडसारखा त्यांचा अलीकडचा संग्रह असेल, तिची कहाणी हे केवळ स्त्रीच्या जगण्याचं, स्त्रीच्या दुःखाचं निवेदन करणारं कवितांचं संकलन असेल, अशा प्रकारच्या अनेक कवितांच्या माध्यमातून महानोरांनी केवळ मराठीलाच नव्हे तर एकूण आपल्या भारतीय साहित्य परंपरेला निसर्गसुंदर अशा प्रकारच्या जाणीवेची कविता दिली. त्यामुळे एवढ्या मोठ्या कवीचं नाव या परिसराला असणं ही गोष्ट मला खरोखरच महत्त्वाची वाटते. ज्या कविवर्य कुसुमाग्रजांना आपण अभिवादन करून हे संमेलन सुरू केलं आणि या संमेलनाचं उद्घाटन केलं, त्या कविवर्य कुसुमाग्रजांनी अगदी त्यांच्या सुरुवातीच्या, त्यांचा पहिला विशाखासारखा कविता संग्रह, वि स खांडेकरांची त्याला प्रस्तावना, आणि या कविता संग्रहाच्या माध्यमातून कुसुमाग्रजांच्या कवितेची मराठीत झालेली सुरुवात, म्हणजे मग विशाखापासून मग पुढे वादळवेल, जीवनलहरी, छंदोमयी यासारख्या सगळ्या कविता संग्रहाच्या पुढे पुढे कुसुमाग्रजांची कविता एक कोलंबिस कोलंबसच्या गर्भ.